तर सात बाऱ्याच्या उतार्यावरनं देखील तुम्हाला पैसे देऊ, पण कोणालाही पैशापासनं वंचित ठेवणार नाही. सगळ्यांना हे पैसे देण्याचं काम आपण करू. मला सांगताना आनंद वाटतोय, पुढच्याच आठवड्यात एकवीस तारखेपासनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणं आम्ही सुरू करणार आहोत. मला आनंद आहे, शेतकऱ्यांकरता आपल्या सरकारने अनेक चांगले निर्णय घेतले. धानाच्या शेतकऱ्याला आपण वीस हजार रुपये त्या ठिकाणी बोनस दिला. मागच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी भाव कमी मिळाला तर त्यालाही आपण पाच हजार रुपयाचा बोनस देण्याचा निर्णय घेतला. आज तुम्ही बघा, आपण एक रुपयात पीक विमा ही योजना सुरू केली. नव्वद कोटी रुपयाचा पीक विमा जमा होतोय. तीस कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा देखील झालाय. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात देखील पैसा जमा होतोय. हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. आज मला सांगितलं पाहिजे, आपण निर्णय केला, शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारच्या माध्यमातून झाला. यापुढे शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही, ही व्यवस्था आपण केली. पण ही व्यवस्था करत असताना अजून एक गोष्ट आपण केली. शेतकरी आम्हाला नेहमी म्हणायचे, अहो वर्षानुवर्ष आम्हाला अर्धे दिवस सकाळी वीज, अर्धे दिवस रात्री वीज, रात्री आम्ही शेतामध्ये जाऊन शेती करायची कशी, त्या ठिकाणी किती अडचणी आम्हाला होतात. आणि ही शेतकऱ्यांची भावना खरी होती. आणि म्हणून आम्ही निर्धार केला, शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे. आणि म्हणून दिवसा वीज देण्याकरता आम्ही या ठिकाणी कृषी वाहिनी, सौर कृषी वाहिनी, सोलर कृषी वाहिनीची योजना आणली. मला सांगताना आनंद वाटतो, या वर्षामध्ये बारा हजार मेगावॅटच्या सौर कृषी वाहिनीचं काम मी सुरू करून टाकलेलं आहे. दोन वर्षात केवळ अठरा महिन्यामध्ये काम पूर्ण होईल आणि अठरा महिन्यात हे काम पूर्ण झाल्याबरोबर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तासाची वीज ही मोफत त्या ठिकाणी मिळेल. कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही.